Beer.
Happy New Year, happy New Year.
No whisky, no beer.
Happy New Year, happy New Year.
No whisky, no beer.
Happy New Year, happy New Year.
No whisky, no beer.
Happy New Year, happy New Year.
खर्चाची पडवळ झाली, चिंता ना याला थोडी, झगडा करून मागे पैसे दारूच्या साठी, लावी तो रोज हजेरी दारूच्या अड्ड्यावरती, मजला ना चोळी लुगडी, बाळेही हिंडती उघडी, जीव झाला माझा बेजार, तो कमी कुणाला सांगणार, दारुड्या नवरा बाई रडवी तो टाई टाई. No whisky, no beer.
Happy New Year, happy New Year, happy New Year.
Thank you. ताई, काय नाव आपलं? संध्या आलोने, माझ्याच नावाचे आहे तुम्ही. धन्यवाद ताई, तुम्ही पण या कार्यक्रमाला सहभागी झाल्यात. छान.
No whisky, no beer.
Happy new year, happy new year.
Happy New Year, happy New Year,
No whisky, no beer. या ताई पण तयार झाल्यात या याला बदलण्याकरिता. No whisky, no beer.
happy New Year, happy New Year,
No whisky, no beer.
happy New Year, happy New Year,
No whisky, no beer.
happy New Year, happy New Year.
यांना बर्बाद झालेले आहे, आपला परिवार बर्बाद झालेला आहे, घर बर्बाद झालेले आहेत, आपल्याला वाचवायचं आहे, त्यामुळे हा संदेश देणं आहे. Thank you.
या ताई, दोन दोन चपला तुम्ही मारून घ्या. या या या, दारूने घर वाया चालले आहेत. या महिला प्रतिनिधी झाल्या पाहिजेत. या महिला, या या. काही घाबरू नका. किती घरं वाया गेले दारू.
किती घर दारूने बाहेर.
संदेश देऊया. हा, शाबास.
Very good.
Very good.
नारी शक्ती.
नारी शक्ती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
नारी शक्ती जिंदाबाद. नो व्हिस्की, नो बियर. नो.